नमस्कार मित्रांनो, मी मंजू भोसले सावंत मंजूस मेजवानीमध्ये पुन्हा एकदा तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आम्ही आलेलो आहोत माणगावमध्ये आनंद भुवन या हॉटेलमध्ये. बावन्न वर्षाची परंपरा आहे, खूप छान हॉटेल आहे, खूप छान रेटिंग आहे. चला तर मग जाऊया आपण आतमध्ये. फायनली आपण हॉटेलमध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त गर्दी आहे, वेटिंगवरती आम्हाला थांबावं लागतंय. आमचा नैतिक पण वाट बघतोय, हाय करतोय तुम्हाला सगळ्यांना, वाट बघतोय तो कधी मला जेवायला भेटेल, कारण की दुपारचा टाईम आहे, खूप भूक लागलेली आहे आम्हाला सगळ्यांना. आम्ही वेटिंगसाठी थांबलोय. गर्दी बघू शकता तुम्ही, गर्दीवरून तुम्हाला अंदाज आला असेल की किती फेमस आहे हॉटेल. किंवा हे हॉटेलचे ओनर आहेत तेजस कदम. हॉटेलचे जे ओनर आहेत त्यांनी आम्हाला पाणी, कोल्ड्रिंक वगैरे दिली. आम्ही खूप वेळ वेट करत होतो कारण की बाहेर खूप जास्त गरमी आहे आणि नैतिकचाही हट्ट होता की आपल्याला ए सी रूमच हवा आहे, त्यामुळे आम्हाला जास्त वेटिंग करावी लागली थोडी. आमचा नैतिक बघा कसा करतोय, त्याला खूप भूक लागली, मावशी कधी जेवायला भेटणार, कशा ॲक्शन्स करतोय बघा. फायनली आमचा वेटिंग पिरियड संपला आणि आम्ही निघालो ए सी रूमच्या दिशेकडे. तुम्ही बघू शकता आम्ही दोघं चाललोय. आतमध्ये घुसल्यानंतर आम्ही जराही वेट न करता आम्ही डायरेक्ट मेनू कार्ड बघायला सुरुवात केली, because आम्हाला खूप जास्त भूक लागली होती. तुम्ही बघू शकता Mumbai Goa highway Mangaon Raigad, phone number पण दिलाय. एवढे सगळे मेनू बघून मी कन्फ्यूज झाले की काय ऑर्डर करायची आणि काय नाही. त्यात माझा नैतिक हा भुकेने त्रासलेला होता, दिसतच असेल तुम्हाला. तो कंटिन्यू वेट बघतोय, कधी वेटर येतोय, कधी आमची ऑर्डर घेतोय आणि कधी आमची ऑर्डर येते. फायनली वेटर दादा आले आणि मी मिस्टरांसाठी ऑर्डर केली मटन थाळी, because त्यांना मटन खायचं होतं, आणि मी माझ्यासाठी ऑर्डर केली सुरमई थाळी आणि आमच्या नैतिकसाठी आम्ही ऑर्डर केली तंदुरी. ऑर्डर केल्यानंतर नैतिक खुश खूप खुश झाला, because त्याला आता वाटतं की आता आपली ऑर्डर येईल, कारण की त्याला भूक लागली होती. तुम्ही बघू शकता त्याची एक्साइटमेंट. यामध्येच खूप चांगला असा योग आला, ते म्हणजे रुपालीताई चाकणकर यांना भेटण्याचा. तुम्ही बघू शकता मला मी खूप कन्फ्यूज झाले ऑन कॅमेरा काय बोलायचं काय नाही, बट ऑफ कॅमेरा आम्ही खूप छान गप्पा मारल्या. आणि त्यांचा त्यानंतर त्यांच्याबरोबर फोटोज वगैरे काढून आम्ही त्यांचा निरोप घेतला. तोपर्यंत आमची ऑर्डर आलेली होती. तुम्ही बघू शकता सुरमई थाळी, किती मोठा पीस आहे सुरमईचा.
मग मी नंतर बाईट घेते त्याचा. नैतिक.
रस्सा आहे, रस्स्यामध्ये पण एक पीस आहे, सॅलड आहे, दोन चपाती आहेत, पापड आहे, सुकटची चटणी आहे, जवळा म्हणू शकता तुम्ही याला, आणि भात आहे.
टेस्ट करून सांगते.
त्यानंतर वेळ न दवडता मीही टेस्ट करायला सुरुवात केली, because मलाही खूप भूक लागली होती. आणि खरंच सांगते, अस्सल घरगुती चव, खूपच छान होतं.
येत नाहीये बट ठीक आहे तर. हां, आता
त्यानंतर नितेशने मागवली होती मटण थाळी, त्याच्यामध्ये पण दोन चपात्या, अळणी, मटण अळणी आहे, तांबडा रस्सा आहे, मटण सुकं आहे, पापड, भात, सॅलड, लिंबू, कांदा.
बेस्ट कॅमेरा ऑन आहे कॅमेरा.
तो टेस्ट करतोय, तुम्ही बघू शकता. तर बघूया मटणाची टेस्ट कशी. सगळ्यात पहिले नैतिकला घास भरवलाय त्याने आणि नैतिकला तर आवडलंय,
नक्की का?
त्यानेही टेस्ट केले, खूप छान, त्यालाही खूप आवडली टेस्ट. तुम्ही बघू शकता मी माझं जेवणावरती ताव मारते, चालू आहे माझं. पण मी सांगू तुम्हाला, मी नितेशचे जेवण टेस्ट केलं मटण, बट मला सुरमईपेक्षा मटण खूप जास्त टेस्ट आवडली त्याची. मी प्रेमात पडले अक्षय त्या मटणाच्या. आणि आमची नैतिकची ऑर्डर आलेली आहे चिकन तंदुरी, तुम्ही बघू शकता. आणि आमच्या नैतिकला आवडतो तो लेग पीस. त्याला असं झालंय मी कधी खातोय, मी व्हिडिओ घेते पण तरी पण असं त्याला झालंय मी कधी पकडतोय. त्याने एक पीस घेतलेला आहे, फिश खात होता, बघा तुम्ही, टेस्ट केलेला आहे, त्याला आवडलंय. बघू शकता माझं पूर्ण जेवण मी संपवलेलं आहे. सोळा वर्षापूर्वी मी हॉटेलमध्ये जेवले होते वडिलांबरोबर, सेम तीच टेस्ट, उलट टेस्ट अजून एन्हान्स झाले, पण काही कमी झालेली नाही आहे. सो तुम्ही जर माणगावला आलात तर मस्ट व्हिजिट असं हॉटेल आहे, नक्की या. आता आम्ही निघालो आमच्या हरिहर हरिहरेश्वरच्या दिशेने. जर तुम्ही माणगावला आलात तर आनंद भुवन हॉटेलला व्हिजिट करायला विसरू नका. धन्यवाद.